खुलताबाद तालुक्यातील बाजार सावंगी येथील सर्व जिल्हा परिषद प्रशाला तसेच सर्व इंग्रजी माध्यमाच्या शाळा व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांसाठी 10 ऑगस्ट रोजी Sai Public School and Junior कॉलेजमध्ये सुप्रसिद्ध युवा प्रवक्ते प्राध्यापक वसंत हंकारे यांचे मार्गदर्शनाचे आयोजन करण्यात आले होते.
या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अंबादास नलावडे तर प्रमुख पाहुणे म्हणून प्राध्यापक SS Sonawane, sarpanch Apparao Nalawade, Punjaji Anna Nalawade यांची प्रमुख उपस्थिती होती. या कार्यक्रमासाठी Sai Public School and Junior College तसेच ज्ञानकुंज कला कनिष्ठ महाविद्यालय, Rising Star English School, Swami Vivekananda English School, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाजार सावंगी, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कनकशीळ येथील शिक्षक आणि विद्यार्थी यांची उपस्थिती होती. कार्यक्रमामध्ये बोलताना प्रमुख वक्ते प्राध्यापक वसंत हंकारे यांनी विद्यार्थ्यांना आपले आई वडील यांची मान शर्मेने खाली झुकणार नाही असे कार्य करू नका, व्यसनाच्या आहारी जाऊ नका, आपल्या आई वडिलांची सेवा करा, देश सेवा करा, तसेच आपल्या आई वडिलांना वृद्धाश्रमामध्ये पाठवू नका, स्वाभिमानाने जीवन जगा, जीवनात यशस्वी व्हा, आई वडील आपले दैवत आहे, त्यांचा सांभाळ करा हा सल्ला दिलाय. वसंत हंकारे यांनी कार्यक्रमात विद्यार्थ्यांना कधी खळखळून हसवले तर कधी ढसाढसा रडायला लावले. या कार्यक्रमाप्रसंगी सर्व शाळेचे शिक्षक, शिक्षिका, पालक, विद्यार्थी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी, खुलताबाद.